रॉंग साइडने येणाऱ्या एसी बसची रिक्षा व दुचाकीला धडक बसली या अपघातात दुचाकीवरील शेतकरी जागीच ठार झालाय ही घटना दिनांक बावीस मे रोजी दुपारी पावणे चार वाजण्याच्या सुमारास अक्कलकोट शहरातील ए वन चौकात घडली याबाबत उत्तर पोलीस ठाण्यात बस चालक आरोपी संतोष मित्रखेत्री राहणार जेऊर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय या अपघातात लक्ष्मण रामचंद्र कोंदे वैवर्षो चोपन्ना राहणार बोरी रामपूर यांचा मृत्यू झालाय या अपघातात भीमाशंकर लक्ष्मण माघमारे वर्ष बेचाळीस हे गंभीर जखमी झाले तसेच रिक्षा चालक ताजोद्दीन फकीर अहमद नाईक वर्ष पस्तीस राहणार अक्कलकोट मारुती डोंगरे वर्ष सत्तर महादूर जानक ताफेकर वर्ष पंच्याहत्तर अर्जुन तुळशीराम शेरकर वर्ष पंच्याहत्तर कोमल मधु ताफेकर वर्ष पासष्ट सर्व राहणार जुन्नर पुणे हेही जखमी आहेत जखमींना सोलापुरातील सिव्हिल मध्ये उपचारासाठी दाखल केलंय मयत लक्ष्मण कोंदेच्या पश्चात पत्नी मुले सून नातवंडे दोन भावंडे चार बहिणी असा परिवार आहे जखमीतील चौघे पुण्याचे असून ते स्वामी समर्थ दर्शनासाठी आले होते दर्शन करून रिक्षातून अक्कलकोट बस स्थानक कडे निघाले होते

काय आता एक गाडी मध्ये चार कसं झाला सर प्लीज पाठवून द्या कारण आपलं हॉस्पिटलचं नाव खराब होणार आहे ते सर एक एक्शन साठी गाडी मित्रा तुम्ही बसायचं बाबा त्याला तर हे द्या तुम्ही ऑपरेटरला ह्याला गाडी जायला ऑबलेसला तुम्हाला सांगायचं परत सांगू आपण फाडा तुम्ही हो मेरा का तुम्ही जीव घेण्याचा फणणार एमआरएस निजी तुमच्याकडे गाड्या ठेवून तुम्ही पावती फाडा हे फाडा म्हणता ना हे नंतर पण पहिला ते कुठले पेशंट त्यांना पेशंट काय तुम्ही पौती बनता तुम्ही मी आमदार साहेबाला बोलणार आहे तुमच्या नागरू ह्याच्याबद्दल बघा तुम्ही आता